ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी, लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj 416410. अध्याय 18वा, मोक्ष संन्यास योग. सद्गुरुस्तवन भाग 1. ओव्या आहेत 1 ते 3. ज्ञानदेवानी 18व्या अध्यायाची सुरुवात सद्गुरु स्तवनाने केली आहे. जय जय देव निर्मळ, निज जनाखिल मंगळ, जन्म जरा जलद जाळ प्रभंजन.
हे निष्पापा, आपल्या सेवकांचे संपूर्ण कल्याणरूप असलेल्या म्हणजे कल्याण करणाऱ्या आणि जन्म व म्हातारपण रूपी मेघांच्या फळीचे धूळधाण करणाऱ्या वायुरूपी हे श्री गुरुदेवा, तुमचा जय जयकार असो.
जय जय देव प्रबळ, विदळिता मंगळ कुळ, निगमागम द्रुम फळ फलप्रद.
हे अतिशय सामर्थ्यवान, अहंकारादी अशुभांच्या समुदायांचा ज्याने नायनाट केलेला आहे अशा वेदशास्त्ररूपी वृक्षांचे फल असलेल्या व त्या फलाची प्राप्ती करून देणाऱ्या हे श्री गुरुदेवा, तुमचा जय जयकार असो.
जय जय देव सकल, विगत विषय वत्सल, कलित काळ कौतूहल कलातीत.
हे स्वरूपतः पूर्ण असलेल्या विषयवासना दबडलेल्यांचे कैवार घेणाऱ्या, कालाच्या करामतीसही अंकित करून ठेवलेल्या, अंशादी विभागापलीकडे असलेल्या हे श्री गुरुदेवा, तुमचा जय जयकार असो.
ज्ञानेश्वरीचा 18वा अध्याय हा कलशाध्याय आहे असे स्वतः ज्ञानदेवानीच या संबंधी उद्गार काढले आहेत. तसेच त्यांनी या अध्यायाला एकाध्यायी गीता असेही म्हटलेले. या अध्यायाची सुरुवात अर्जुनाच्या प्रश्नाने झाली असली तरी ज्ञानदेवांनी या अध्यायाला 86 ओव्यांची दीर्घ प्रस्तावना लिहिलेली आहे. त्यात सुरुवातीला 1 ते 26 ओव्यांमध्ये सद्गुरू स्तवन केलेलं आहे. त्यातील पहिल्या 11 ओव्यांमध्ये मुख्य स्तवन असून पुढे फलश्रुती, क्षमायाचना, विनय, सद्गुरू स्वरूप नीट आकलन न झाल्याची खंत असा भाग आहे. संस्कृत प्रचूर, समासयुक्त, समर्पक, तत्वार्थपूर्ण, रूपकात्मक विशेषणांनी नटलेले असे हे अप्रतिम स्तवन आहे. स्तवन सरस आहे, त्यात रुक्षता अजिबात नाही. तसेच या स्तोत्रात जय जय या शब्दाची द्विरुक्ती झालेली असल्यामुळे एक प्रकारची लयबद्धता साधलेली आहे. पहिल्या 3 ओव्यात ज्ञानदेवांनी सद्गुरूंना एकूण 10 विशेषण योजून त्यांचा जय जयकार केला आहे. निर्मळ, निर्मळ म्हणजे अत्यंत शुद्ध असं स्वरूप असणारे, ज्यात कोणत्याही प्रकारची अशुद्धी नाही, कारण ते परब्रह्म स्वरूप आहे. परब्रह्म त्रिगुणात्मक उपाधींनी रहित आहे, त्यामुळे ते शुद्ध आहे. तसेच सद्गुरूंकडे त्रिगुणांची उपाधी नसल्यामुळे ते अत्यंत शुद्ध आहेत.
निजजनाखिल मंगळ, ते निजजनांचे म्हणजे आपल्या भक्तांचे सर्व प्रकारे मंगल म्हणजे कल्याण करणारे आहेत. भक्तांचे कल्याण करायचे म्हणजे त्याला अंतिम अशी मोक्षप्राप्ती करून द्यायची. त्यासाठी त्याची सर्व प्रकारे काळजी व्हायची. त्याच्याकडेही आपल्यासारखीच निर्मलता यावी म्हणून त्याला योग्य मार्ग दाखवायचे काम सद्गुरू करत असतात. पुढचं विशेषण आहे जन्म जरा जलद जाळ प्रभंजन. सद्गुरू जन्मजरारूपी मेघांच्या जाळ्याचा नाश करणारे प्रभंजन म्हणजे झंझावात आहेत. आपल्या भक्ताला जन्म, म्हातारपण आणि मृत्यू यांच्या तडाख्यात सापडून वारंवार दुःखे भोगावी लागू नयेत म्हणून ते जणू काही प्रभंजन होतात. सोसाट्याचा वारा सुटला की तो मोठे मोठे वृक्ष सुद्धा समूळ नाहीसे करतो. तसे सद्गुरू जणू झंझावात बनून शिष्याची दुःखे नाहीशी करतात. स्तवनाच्या या पहिल्या ओवीत ज या अक्षराचा अनुप्रास अलंकारही साधलेला आहे. पुढचं विशेषण आहे प्रबळ. सद्गुरू अत्यंत सामर्थ्यशाली आहेत म्हणून त्यांना प्रबळ हे विशेषण योजलेलं आहे. ते सामर्थ्यशाली असल्यामुळेच जन्मजरादी दुःखे नाहीशी करतातच, पण त्यांचे आणखी कोणते सामर्थ्य आहे ते ते पुढील विशेषणातून त्यांनी सांगितलेलं आहे. विदळिता अमंगल कुळ. सद्गुरू केवळ जन्म जरेचा नाश करतात असं नाही, तर ते सर्व प्रकारच्या अशुभाचे नाश करणारे आहेत. सर्व प्रकारच्या अमंगलतेचे विदलन करणारे म्हणजे सर्व प्रकारचे अशुभ पूर्णपणे नाहीसे करणारे आहेत. अमंगलाच्या सर्व कुळाचाच नाश करण्याचे त्यांचे सामर्थ्य आहे. पुढचं विशेषण आहे निगमागम द्रुम फळ. निगम म्हणजे वेद आणि आगम म्हणजे शास्त्रे. सद्गुरू म्हणजे वेदशास्त्ररूपी वृक्षाचे फळ आहेत. वेदामध्ये नाना प्रकारची कर्मे व त्यांची फळे कोणती मिळतात ते सांगितले आहे. ती फळे प्राप्त करून देणारे असे फलप्रद सद्गुरू आहेत. शिष्याला सद्गुरू भेटतात म्हणजे जणू काही वेदशास्त्रांचा अभ्यासच फळाला आलेला आहे. त्यांना वृक्ष म्हटले आहे कारण ते आपल्या आश्रयाला आलेल्यांना वृक्षाप्रमाणे सावली देतात. त्रिविध तापाने पोळलेल्या शिष्यांना सद्गुरुरूपी वृक्षाच्या सावलीत थंडावा मिळतो, त्यांच्या तापांचं हरण होतं. शिवाय वृक्ष जसे फळं देऊन पांथस्थाचे पोषण करतात तसेच सद्गुरू सुद्धा शिष्याला चांगली फळे प्राप्त करून देतात. मोक्षप्राप्ती होण्यासाठी चित्तशुद्धी व इतर साधने त्यांच्या कृपेमुळेच फलद्रूप होतात. तसेच वेदशास्त्रांना फळ देण्याचे सामर्थ्य सुद्धा सद्गुरूमुळेच प्राप्त झालेले आहे. या दुसऱ्या ओवीत म आणि ळ या वर्णांचा अनुप्रास साधलेला आहे. पुढच्या ओवीत विशेषण आलंय सकल. सकल म्हणजे सर्व या अर्थाने हा शब्द व्यवहारात वापरला जातो. सर्व कलांसहित असणारा असा त्या सामासिक शब्दाचा दुसरा अर्थ आहे.
14 विद्या व 64 कला सांगितलेली आहेत. या सर्व कलांमध्ये प्रवीण असा एक अर्थ होतो. तर पौर्णिमेचा चंद्र सर्व कलांनी युक्त असतो. सद्गुरू सुद्धा असे सर्व कलांनी युक्त अशा चंद्रबिंबासारखे स्वरूपतः पूर्ण आहेत. पौर्णिमेचा चंद्र पाहून जशी प्रसन्नता लाभते त्याप्रमाणे सद्गुरूंना पाहूनही शिष्याला प्रसन्नता लाभते. असे सकल असलेले सद्गुरू कलातीत आहेत, निरंजन स्वरूप आहेत, असं त्यांनी विरोधाभासानं वर्णन केलेलं आहे. विगत विषय वत्सल, ज्यांचे विषय गळून पडलेले आहेत अशांच्या बाबतीत सद्गुरू वत्सल आहेत. विषय वासनारहित झालेल्या शिष्यांचा ते मातेप्रमाणे सांभाळ करतात. कलित काळ कौतूहल, काळ कौतूहल कलित करणारे असे सद्गुरू. कल या धातूचे गणना करणे, शब्द करणे, हाकलून देणे, फेकणे, ढकलणे, प्रेरणा देणे, गोळा करणे असे अर्थ आहेत. काळाचे कौतूहल कोणते? तर काळाची जन्ममृत्यूरूपी क्रीडा अखंड चालू असते. जीव जन्माला येतात आणि कालौघात नष्ट होतात. काळ त्या सर्वांचा ग्रास करतो. या त्याच्या क्रीडेची सद्गुरू गणना करतात, म्हणजे मोजतात, म्हणजे ते ती क्रीडा आपल्या ताब्यात ठेवतात. त्या काळाचे हे सामर्थ्य पळवून लावतात. एकूण काळावरही त्यांची सत्ता चालते. पुढचं विशेषण आहे कलातीत. सद्गुरू सर्व कलांनी युक्त असे जसे पौर्णिमेच्या चंद्राप्रमाणे प्रसन्न आहेत तसेच ते कलातीतही आहेत. ते पूर्ण परब्रह्म स्वरूप असल्यामुळे त्यांचे अंश होत नाहीत, असे ते अंशरहित अफूट आहेत. या तिसऱ्या ओवीत क, व आणि ळ या वर्णांचा अनुप्रास साधलेला आहे. आता ज्ञानदेवांनी सद्गुरूंचे स्तवन आणखी कोणत्या विशेषणांनी केले आहे ते आपण उद्या पाहू.